हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण आकाराचे शब्द शिकूया. आपण मागच्या व्हिडिओत फक्त अक्षर ओळख वगैरे सगळे पहिल्या व्हिडिओत आमचे झालेलं आहे. मागच्या व्हिडिओत आपण का, खा, गा ते चौ, कौ, खौ हे सगळे झालेलं आहे. तर आता आपण एक काना असलेलेच म्हणजेच आकाराचे थोडे शब्द अभ्यासूया. आता बघा हा, कला हा काना आहे म्हणजे त्याच्यात आ आहे, मग का झाला. मग कान, कान आहे की नाही तुम्हाला? काम, काम करतात ना. काय, काय करतात विचारतात की नाही. कार, कारमध्ये बसता की नाही. काच, काचेचा आरसा असतो. कावळा, कावळा माहिती आहे ना, उडतो, काळा कावळा असतो तो, काव काव करतो. खाट, खाटीवर बसतात. खार, खारुताई माहिती आहे ना, झाडावर चढते. खाण, मातीची खाण असते, चिऱ्यांची खाण वगैरे. खाज, खाज येते की नाही अंगाला. गाव, गावी जाता की नाही तुम्ही. गाणारा म्हणजे गाणं बोलतो तो. गाढव, ओझे वाहतो गाढव. गार, पाणी थंडगार आहे बोलता की नाही. घार, घार आकाशात उडते. घाम, घाम येतो की नाही उन्हात गेल्यावर. घाट, घाट उंच डोंगर असा चढतो त्याला घाट बोलतात. घाव, घाव लागलं काहीतरी की घाव पडला म्हणतात, काहीतरी जखम झाली की. घागर, घागरीत आपण पाणी भरतो. चारा, चारा गुरांना घालतो. चार, हाताला चार बोटं आहेत, गाडीला चार चाकं असतात, तेव्हा चाक, गाडीला चाक असतं. चाल, चालतो की नाही आपण, चाल. छावा, वाघाच्या पिल्लाला छावा म्हणतात आणि आता छावा पिक्चर पण बघितलं असेल. छान, अक्षर चांगलं असलं की छान अक्षर आहे, सुंदर अक्षर आहे बोलतो की नाही ते छान. जाम, जाम खाता की नाही, किंवा ट्रॅफिक असलं की ट्रॅफिक जाम झालं बोलतात ते जाम. जात, जात वेगवेगळी जात असते माणसांची, हिंदू, मुस्लिम, अजून वेगवेगळे असतात. जाग, जाग म्हणजे जाग येणे, झोपल्यावर मला जाग आली. मजा, मजा करता की नाही, खेळतात की नाही. सजा, सजा म्हणजे काहीतरी चुकलं की आई मारते की नाही, ती सजा, शिक्षा देते सजा. रजा, रजा म्हणजे सुट्टी असते तुम्हाला रविवारची, ती रजा. वजा, वजा म्हणजे चारातून दोन गेले, दोन राहिले, मग वजाबाकी करतात ते वजा.
झगा, झगा ताई तुमची घालतच असेल झगा बहीण, होय की नाही? माझा, मग हा काय, हा माझा बॉल आहे बोलता की नाही? माझा, तुझा, मग माझा. झाड, झाड बघितलं असेल, झाडावर फळे असतात, फुलं असतात. टाटा, कुठेतरी जायचं असले की टाटा करता की नाही? टाक, काहीतरी टाकता की नाही? कचरा वगैरे तुम्ही टाकतात की नाही? तर टाक. टाच, पायाची खालची बोटांच्या बाजूची खालचं तळव्याला पायाचे जे असतं त्याला टाच म्हणतात. तर असा जो पाय असतो कसा असतो, मला वाटतं असा असं अशी अशी बोटं असतात. मग ही बोटं असतात त्याच्या ह्या ह्या भागाला टाच म्हणतात आणि इकडे हा हे खोट बोलतात याला, पण हे बोटांच्या खालच्या बाजूला टाच बोलतात. तर टाळ, टाळ आपण भजन करतो टाळ घेऊन. ठाव, तुला ठाव आहे का? असं. ठाम, माझं ठाम मत आहे ते मी करणारच असं. डाळ, डाळ शिजवता की नाही, डाळ भात खाता. डाव, डाव मांडतात म्हणजे खेळ खेळतो त्यावेळी डाव मांडतो असा. वडा, वडा तर माहीत असेल, बटाटा वडा तर माहितीच असेल. सडा, सडा म्हणजे रांगोळी घालायच्या अगोदर शेण वगैरे असे सारवतात, सडा. घडा, घडा, घड्यात पाणी भरतात. डास म्हणजे मच्छर तुम्हाला चावते की नाही ती. ढाल, तलवारीने युद्ध खेळतात त्यावेळी महाभारतात बघितलं असेल, ढाल घेतात, एका हातात ढाल घेतात, तलवार आली की ते ढालीवर झेलतात. गाडा, गाडा म्हणजे बैलगाडी कशी असते तसाच गाडा, त्या सामान घालतात आणि ओढतात. चढावा, चढावा म्हणजे देवाला वगैरे काहीतरी चढवतात त्याला चढावा म्हणतात. ढाबा, ढाब्यावर झुणका भाकर वगैरे काहीतरी जेवण वगैरे सगळं मिळतं की नाही, तो ढाबा. चणा, चणे तर तुम्ही खातच असाल. आणा, मग हे आण ते आण, आणा. सणावाराला म्हणजे सणाला, आता दिवाळी सण येतो, गणपती गेला, दसरा गेला, तसे सण, सणावाराला आम्ही हे करणार, आम्ही सणावाराला ते करतो असं. ताक, ताक दुधापासून दही बनतं, दह्यापासून ताक बनतं, ताकाची कढी बनवतात. ताट, ताट तर माहितीच आहे, तुम्ही जेवतच असाल. ताड, ताड म्हणजे काय सांगू, हां, ताड नाचणी करतो आम्ही गावी, नाचणी करतात काहीतरी ज्वारी वगैरे, तर ती काढून झाली, वरची कणसं काढून झाली की खालचा जो भाग रोपटे राहतात, एवढे एवढे असतात, मोठे असतात तसे 2-2 3-3 फुटाचे, तर ती ताड त्याला ते नंतर कापतात, तर ताड कापतात आणि ती मग गुरांना घालतात.
ताव, मी तर तावच मारली त्याच्यावर, मला आवडलं ते, तो एखादा पदार्थ आवडला, खाल्ला की मी तर त्याच्यावर तावच मारली म्हणतात ना ती. तार, कुंपण बांधताना तार लागते, तारेने बांधतो. ताल, तालात गातो, तालात नाचतो. लता, लता हे मुलीचं नाव आहे. थाट, काय तो थाटात राहतो असं बोलतात की नाही, थाट बघा त्याचा. थारा म्हणजे ते कोणाला तरी असा आसरा दिला, राहिला थोडा वेळ आपल्याकडे, त्याला थारा दिला. थांबला, एखाद्याचा हात आपण थांबतो. आता लग्न असलं की म्हणतात नाही का, त्या मुलीचा हात थांबला म्हणजे कायमचं त्याला आपलंसं करतो, हात थांबतो. माथा, माथा म्हणजे डोके, माथा दुखता माझा असं म्हणतात, किंवा माथ्यावर घेतलं मी, हां डोकं. दार, दार म्हणजे आपला दरवाजा. दाट म्हणजे घनदाट अरण्य, खूप जवळजवळ झाडात झाडं अशी असतात नाही काय, त्यावेळी दाट असं म्हणतात, दाट, घनदाट असं. दादा, आपल्या मोठ्या भावाला आपण दादा म्हणतो. सदा, सदा हे मुलं माणसाचं नाव पण आहे मुलाचं, आणि सदा म्हणजे दररोजला पण सदा सदा म्हणतात. तर सदा हे नाव पण आहे. तर हा आपला थोडे शब्द झाले, बाकीचे शब्द आपण उद्या करूया दुसऱ्या व्हिडिओत. थोडी नंतर वाक्यरचना पण थोडा थोडा अभ्यास समजून घेऊन करायचा, विसरायला होता नाही असा लक्षात ठेवा. हे बघा, आता काय कुठचंही अक्षर घ्या बघा, स जा, जा काना आहे म्हणजे त्याच्यात आ आहे हे लक्षात ठेवायचं. ट आहे मग त्याला काना आहे म्हणजे का आ आहे, मग टा, अळ असला आणि त्याला काना असला अळा असं लक्षात ठेवतं. घ डा डा असं. आ आ लक्षात ठेवायचं, प्रत्येक अक्षराला आ जोडायचा. पटकन ढ आहे ढा, ब आहे बा, असं काना असला की आचा उच्चार लक्षात ठेवायचा आणि व्यवस्थित लक्ष देऊन अभ्यास करायचा, लक्षात राहायलाच पाहिजे असं व्यवस्थित वाचा. हां, आता भेटूया आपण पुढच्या असेच व्हिडिओ घेऊन आपण पुढे भेटूया आणि मस्त अभ्यास करूया. चल बाय.